दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
आगामी राष्ट्रीय जनगणनेमध्ये लिंगायत धर्माची नोंद ही आपल्या धर्मसंस्कृतीच्या रक्षणासाठी आणि भावी पिढ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी महत्त्वाची आहे. त्यामुळं लिंगायत समाज बांधवांनी मतभेद, हेवे दावे बाजूला ठेवावेत आणि येत्या जनगणनेमध्ये धर्माच्या कॉलममध्ये लिंगायत अशी नोंद करावी, असं आवाहन बसव ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश भोसीकर यांनी पत्रकार परिषदेत केलं.
आम्ही आतापर्यंत देश पातळीवर जवळपास सव्वीस महामोर्चे काढले आणि त्यामध्ये एकच आमची मागणी आहे की लिंगायत धर्माला संविधानिक मान-, मान्यता मिळावी, राष्ट्रीय स्तरावर अल्पसंख्याक दर्जा मिळावा, येणाऱ्या राष्ट्रीय जनगणनेमध्ये लिंगायतांसाठी स्वतंत्र कॉलम त्या ठिकाणी देण्यात यावा, सोलापूर येथील मंगळवेढा येथे महात्मा बसवण्णांचं राष्ट्रीय स्मारक व्हावं. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही सातत्यानं लढत आहोत. येणाऱ्या सात डिसेंबर रोजी या सगळ्या मागण्यांना घेऊन धाराशिव येथे देश पातळीवर लिंगायतांचा महामोर्चा त्या ठिकाणी होणार आहे. हाच या प्रेसचा उद्देश आहे.
याच्या अगोदर एवढे बसव ब्रिगेडची आंदोलनं झाली, निवेदनं दिली, त्यात काही अं, निघाला नाही का मार्ग?
नाही, अजूनही केंद्र सरकार आणि राज्य सरकारने लिंगायतांच्या कुठल्याही मागण्याकडे दुर्लक्ष लक्ष दिलेलं नाहीये. त्या ठिकाणी प्रत्येक, आता आपण हैदराबाद गॅझेट वगैरे सगळं म्हणतो, पण देशातले जेवढे गॅझेट आहेत त्या सगळ्या गॅझेटमध्ये लिंगायतांची स्वतंत्र नोंद आहे. सगळ्या विषय आहेत, गोष्टी आहेत, पुरावे आहेत, सुप्रीम कोर्टाचे निर्णय आहेत, संविधानामध्ये उल्लेख आहेत. एवढं सगळं असताना देखील देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा नरेंद्र मोदी साहेब असतील, हे आठ कोटी लिंगायताकडे बघायला तयार नाहीयेत. आणि आमचं त्यांना सातत्यानं मागणं आहे, कारण लोकशाहीची स्थापना महात्मा बसवण्णांनी केली, त्यांचे आम्ही अनुयायी आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही लोकशाही मार्गाने लढत राहणार आहे.
एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे चाळीस या ब्रिटिश काळातील प्रत्येक जनगणनेत लिंगायत धर्माला स्वतंत्र कॉलम देण्यात आलाय. मुंबई स्टेट, हैदराबाद स्टेट, म्हैसूर आणि मद्रास स्टेट या सर्व गॅझेटमध्ये लिंगायत धर्माच्या स्वतंत्र अस्तित्वाचे ठोस पुरावे उपलब्ध आहेत, असंही ते म्हणाले. गेल्या नऊ वर्षापासून लिंगायत समन्वय समितीच्या नेतृत्वाखाली देशभरातील सर्व संघटनांनी एकत्र येऊन महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि दिल्ली येथे चोवीस महामोर्चे काढले. बसव ब्रिगेड, अखिल भारतीय लिंगायत युवा मंच आणि अखिल भारतीय लिंगायत समन्वय समिती आत्मविश्वासानं आणि लोकशाही मार्गानं हा संघर्ष करत असल्याचं त्यांनी सांगितलं.
जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय.
या पत्रकार परिषदेस संतोष वायचळ, अमित रोडगे, किशोर पाटील, बसवराज चाकाई, बसवेश्वर हेंगणे, राहुल जत्ती, रवी कोरे, वीरेंद्र हिंगमिरे आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.